ब्रेकनंतर आपलं स्वागत. एक महत्त्वाची बातमी, पुण्यात वंचित बहुजन आघाडीचं आंदोलन सुरू झालेलं आहे. कृषी कायद्याविरोधात वंचितचं आंदोलन पुण्यामध्ये पाहायला मिळत आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. कृषी कायदे मागे घेण्याची मागणी वंचितनं सुद्धा केलेली आहे आणि केंद्र सरकारच्या निषेधार्थ घोषणाबाजीही सुरू झाली. अधिक माहिती घेणार आहोत, योगेश बोरसे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. योगेश, काय अधिक माहिती?
कृषी विधेयकांना मंजुरी दिलेली, याच विधेयकाच्या विरोधात या ठिकाणी आपण पाहू शकतो की वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. त्याला विरोध केला जातोय, या घोषणाबाजी केली जाते. केंद्र सरकारचा विरोध या आंदोलनाच्या माध्यमातून सध्या सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. जे कृषी कायदे केंद्र सरकारने मंजूर केलेले आहेत ते रद्द करावेत अशा पद्धतीची मागणी या सगळ्या कार्यकर्त्यांकडून या ठिकाणी केली जाते. आज वंचित बहुजन आघाडीने राज्यभर आंदोलनाची हाक दिली आहे. त्यामुळे पुण्यात पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर या ठिकाणी पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन्ही शहराच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलन हे सुरू करण्यात आलेलं आहे. केंद्र सरकार आणि नरेंद्र Modi यांच्या विरोधात जोरदार अशी घोषणाबाजी केली जात आहे. जरी केंद्राने हा कायदा मंजूर केला असला तरी राज्य सरकारने मात्र या कायद्याची अंमलबजावणी राज्यात करू नये अशा पद्धतीची मागणी सुद्धा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून केली जात आहे.
नक्कीच
प्रज्ञा.
नक्कीच आणि प्रत्येक अपडेट या संदर्भातले योगेश तुमच्याकडनं घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी.